दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी बाबा मिस्त्री यांनी काँग्रेस पक्षाकडे केली आहे.
काँग्रेसचे माजी नगरसेवक तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे. शनिवारी काँग्रेस भवनात वीस हजार रुपये भरून त्यांनी उमेदवारी मागणी अर्ज घेऊन तो शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक बाबा मिस्त्री यांनी दक्षिण सोलापूरमधून लढवली होती. त्यांना ग्रामीण भागातून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. तब्बल अठ्ठावन्न हजार मतं त्यांना मिळाली होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना बाबा मिस्त्री म्हणाले की, सन दोन हजार एकोणीसमध्ये मी निवडणूक लढवली. नवखा असतानाही मला नागरिकांनी प्रचंड प्रेम दिलं. आजही दक्षिण सोलापूर तालुक्यात जमिनीवरचा आणि साधी राहणीमान असलेला कार्यकर्ता म्हणून माझ्या नावाला पसंती दिली जाते. मागच्या निवडणुकीचा मला चांगला अनुभव असून यंदा काँग्रेसला चांगलं वातावरण आहे. मला पक्षानं तिकीट द्यावं. निवडून आल्यास सर्वात प्रथम सोलापूरची आरोग्य सेवा सुधारण्याचा मनोदय बाबा मिस्त्री यांनी व्यक्त केला.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर ह्या मतदारसंघातून मी आज काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसला मी त्या पक्ष काँग्रेस पक्षातर्फे तिथं इलेक्शन लढवलेले आहे. याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी, परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे. यासाठी लोकांची मागणी आहे. मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो, पण लोकांची एवढी मागणी आली की तुम्ही इलेक्शन लढवा, काँग्रेस पक्षातर्फे तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो. कारण गेल्या वेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो, थोडक्यात आपलं राहिलेलं आहे. कारण मी नौका उमेदवार होतो गेल्या गेल्या वेळी गेल्या वेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते, कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरले नव्हते, म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली तिथं. तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला आहे माझा ग्रामीण भागात अजून शहरी भागामध्ये की लोकांचा माझा फार आवड. कारण मला एक रुग्णसेवक म्हणून मी काम करतो आहे. लोकांची संपर्क अतिशय दांडगा आहे माझा, पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे. या कारणाने लोकं मला फार मानतात. अजून मला जर निवडून दिले, मला पक्षाने तिकीट दिली, मी पक्षाने तिकीट दिले तर विजय निश्चित आहे. एकदा विजय झाला तर या सोलापुराचा, दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबद्ध राहणार. सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे.
यावेळी ॲडव्होकेट अब्दुल पठाण, बुरहान मुल्ला, अझहर शेख, किसन मेकाले, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, एन के क्षीरसागर, विजय शाबादी, शिरीष जाधव, सलीम मणुरे, राजू गडदे, मोहसिन फुलारी, महादेव एरनाळ, यतीश देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते.